नमस्ते मैत्रिणींनो, उद्या आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेसाठी आजच का तयारी करून ठेवा आणि आमच्या घरी सुद्धा आजच समूह सगळी तयारी करून ठेवलेली आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काय काय कोणकोणत्या महत्त्वाच्या वस्तू आहेत जे तुम्ही तुमच्या जवळ पूजेसाठी असायलाच हवे, ते सर्व मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तुम्ही बोला. टाकू का?
चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कुंकू घेतलाय मैत्रिणींनो, अक्षदीसाठी तांदूळ, हळद, प्रसादासाठी घेतलेले आहे साखर आणि शेंगदाणे, पंचामृत, विड्याची पाने एक रुपया आणि त्याच्यावर सुपारी, दुर्वा, का हे जानवं, अगरबत्ती. हे याला आमच्या इकडे जानवे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगसाल आम्हाला.
ओटीत सामान.
ओटीचं सामान, ओटीच्या सामानामध्ये ठेवलेलं आहे खुरूम, खोबरं, हळकुंड, बदाम, खडीसाखर आणि सुपारी. पूजेसाठी फुलं, रील आणि पाण्याने भरलेला गडवा, गहू आणि आंबा. आंब्याला पाच वेळा असा धागा गुंडून घ्यायचा आहे आणि पाच आंबे दुसरे घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याच व्हिडिओमध्ये ऐकलं नसेल, पण पाच आंबे याच्यासाठी घेतलेले आहेत आपण की पाच बायांच्या ओटी भरण्यासाठी हे पाच आंबे घेतलेले आहेत. आणि त्यावर ह्या पाच खुर्मा, त्याला सुद्धा आपण धागा बांधून घेतलेला आहे. अगरबत्ती पेटवण्यासाठी आणि दिवा पेटवण्यासाठी आपण माचीस घेतलेली आहे. आणि हा कापड घेतलेला आहे वडाच्या झाडासाठी असा गुंडाळासाठी. दिव्यात तूप टाकून घेतलेला आहे आणि वात सुद्धा टाकून घेतलेली आहे.
झालं मग तुझं.
पाहू शकता मैत्रिणींनो, आपलं ताट रेडी आहे. उद्या गडबडीत काही वस्तू विसरल्या नाही पाहिजे म्हणून हे आजच रेडी करून समूह घालणार आहे हिरव्या रंगाची साडी, कारण सौभाग्यवतीचा रंग म्हणून हिरवा कलरला मान असतो, त्यामुळे समूह हिरव्या कलरची साडी घालणार आहे. हा शुभ कलर आहे मैत्रिणींनो, तुमच्याजवळ पण हिरवा कलर असेल तर हिरव्या कलरची साडी नक्की घाला.
वा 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 वा. खूप बदमाशपणा करायला लागला होती तू ना. तुझी दिदी आल्यावर आता परेशान करते, मजा येते. ते तर बैल रागावर या घालून जायचे या कानपणीत. अरे.
व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. उद्या भेटूया पुढच्या vlog मध्ये वटपौर्णिमा साजरी करत्या वेळेस. बाय.